Gondia जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केसोरी या गावी श्री समर्थ अनुदानित आदिवासी प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळा आहे. या शाळेमध्ये मुलांना मोफत प्रवेश तसेच मोफत राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, मोफत गणवेश वाटप केला जातो. या शाळेतील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे खेळ शिकवले जातात. प्रत्येक वर्षी या शाळेमधून सात ते आठ विद्यार्थी राज्यस्तरावर निवडल्या जातात. येथे मुलांच्या मनोरंजनासाठी फार मोठ्या पटांगणाची व्यवस्था केली आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांना डिजिटल प्रणालीद्वारे शिक्षण दिले जाते.
नमस्कार, मी एम एस कापगते, श्री समर्थ आश्रमशाळा केसोरी या ठिकाणी प्राथमिक मुख्याध्यापक या पदावर कार्यरत कार्यरत आहे. या शाळेमध्ये वर्ग पहिली ते बारावीपर्यंत वर्ग उपलब्ध असून वर्ग अकरावी बारावीला आर्ट आणि सायन्स हे दोन्ही शाखा या ठिकाणी उपलब्ध आहेत. या या शाळेमध्ये सध्या आ पाचशे सत्त्याण्णव विद्यार्थी शिक्षण घेत असून या शाळेला शाळेमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश दिला जातो. या विद्यार्थ्यांकरिता मोफत गणवेश, भोजन, निवास आणि गणवेशाची जी सेवा आणि गणवेश आणि मोफत औषधोपचार, वैद्यकीय सुविधा पुरवली जाते. तर या विद्यार्थ्यांचा श शैक्षणिक, भावनिक, शारीरिक, मानसिक सर्व सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीनं या शाळेमध्ये विविध उपक्रम राबविले जातात. विद्यार्थ्यांना खेळण्याच्या दृष्टीनं खेळण्याच्यासाठी हे खेळ साहित्य आहेत, पटांगण, खेळ साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि विद्यार्थ्यांना व्यायामाकरिता व्यायाम विद्यार्थ्यांना व्यायामाची गोडी लागावी, विद्यार्थ्यांचे शरीर बळकट व्हावे याकरिता ओपन जिमचे साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहेत. विद्यार्थी त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ व्यायाम करतात आणि क्रीडा शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्रात उत्सुक अशी भरारी घेतली आहे. आणि दरवर्षी या शाळेतून राज्यस्तरावर राज्यस्तरावरील क्रीडा क्षेत्रा क्रीडा स्पर्धेकरिता या ठिकाणी निवड हो विद्यार्थ्यांनी निवड होत असते. यावर्षीसुद्धा या शाळेतून सात विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेकरिता निवड झालेली आहे. या प्रकल्प अधिकारी आणि प्रकल्प अधिकारी तसेच क माननीय अपर आयुक्त यांच्या प्रेरणेनं भविष्य शि भविष्यवेधी शिक्षण प्रणालीचा उपयोग या ठिकाणी केला जातो आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास साधला जातो. तसेच या ल लर्निंग प्रोजेक्टर आणि संगणक आणि वर्गखोल्यातील अँड्रॉइड टी व्ही यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण दिला जातो. आणि शैक्षणिक विकासाबरोबरच विद्यार्थ्याच्या अंगी एक स चांगले संस्कार रुजावेत याकरिता साम सामुदायिक प्रार्थने दररोज म्हटली जाते आणि या माध्यमातून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला जातो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.